श्री शिवलीला अमृतकथा अध्याय बारावा विदुर बहुला आख्यान भस्मासुराचा वध श्री गणेशाय आय ब्राह्मण ब्राह्मणादी चारही वर्णातील सर्व आबाल स्त्री पुरुषांनी भगवान शंकराचे मनोभावे कीर्तन करावे ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो प्रेतासमान अपवित्र समजावा अशा मनुष्याला जन्म देणारी स्त्री निपुत्रे खोड जो शिवकीर्तन करत नाही तो समुद्रात बुडो जळो नाहीतर त्याला विषारी साप सापो म्हणून शिवस्मरण कधीही सोडू नये खूप दिवस नाहीसा झालेल्या पुत्राची शिवकथा समजतात माता जशी त्याच्याकडे धावत जाते त्याप्रमाणे मोठ्या प्रेमाने शिव कीर्तन ऐकण्यासाठी धावत जावे जेथे शिवकथा चालू असेल तेथे ते अगत्यपूर्वक जावे आपल्या सर्व चिंता काळजी झोप इत्यादींचा त्याग करून स्वस्थ मनाने शिवकथा ऐकावी शिवकथा सांगणाऱ्या वक्ताला सद्गुरू किंवा साक्षात शंकर मानून त्याची आदराने पूजा करावी शिवकथा सांगणाऱ्या कथेकराला श्रेष्ठ मानावे नको त्या शंका कुशंका विचारून त्याला पीडा देऊ नये आपल्याला काही कळत नसेल तर आदरपूर्वक विचारावे पण विनाकारण त्रास दिला तर पिशाच्चे योनीत जन्म घ्यावा लागतो शिवकथा सांगणाऱ्याला नमस्कार करावा परंतु अशा वेळी इतर कुणालाही नमस्कार करू नये शिवकथा श्रवण मध्येच सोडून उठून जाणारा अल्पायुषी होतो त्याला संसारात अनेक संकटे भोगावी कथा श्रवण करताना इतर काहीही बोलू नये एकाग्र चित्ताने कथा ऐकावी तर कथा सांगणाऱ्याला वक्त्याचा मोठा आदर सत्कार करावा त्याची यथाविधी पूजा करावी त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात कथे करा जे जे अर्पण केले जाते ते, ते कोटी कोटी पट पर आपणास परत मिळते कथा श्रवण करताना पान खाल्ल्यास यमदूत पिढा देतात अशा मनुष्याला नरक यातना भोगाव्या लागतात कथा श्रवण करताना झोप येऊ लागली तर उठून उभे राहावे व हात जोडून कथा श्रवण करावे कथा सांगणारा वक्ता ज्या आसनावर बसतो त्यापेक्षा उंच आसनावर बसू नये नाहीतर कावळ्याचा का जन्म घ्यावा लागतो कथा चालू असताना जो झोपतो तो, तो अजगर होतो कथेच्या वेळी अन्य गोष्टी बोलणारा बेडूक होतो शिवकीर्तनाची जे हेळसांड करतात त्यांना शेकडो वेळा कुत्र्याचा जन्म घ्यावा लागतो जे आदरपूर्वक शिवकथा ऐकत नाहीत त्यांना डुकराचा जन्म प्राप्त होते शिवकथा पुराण श्रवण केले असता अंगी भक्ती वैराग्य येते शिवकथा श्रवणाचे महात्म्य फार मोठे आहे त्याविषयीची एक अद्भुत कथा सांगतो ती लक्षपूर्वक ऐका विदुर बहुला आख्यान दक्षिणेकडे एक अत्यंत विचित्र अमंगल गाव होते त्याचे नावच मुळी बाष्कळ त्या गावातले सगळे लोक अनाचारी पापी अपवित्र जार कर्म करणारे होते त्या लोकांना धर्माची चाड नव्हती वेदशास्त्रांची गंधवार्ताही नव्हती ते गाव म्हणजे चोर चहाडखोर दारूबाज दुराचारी मातृपितृदोही वेद द्रोही लोकांचे आगर होते अशा त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण राहत होता तो ब्राह्मण कसला नुसता नावाचा ब्राह्मण तो अहोरात्र वेश्येच्या दारात पडलेला असे त्याच्या पत्नीचे नाव होते बहुला ती आपल्या पतीला साजेशीच होती तीही जार कर्म करीत असे एकदा ती जार कर्म करतानाच नवऱ्याला सापडली तो जार गेला पळून विदुराने बहुलेला चांगलीच तोडवली त्याने तिच्या अंगावरील सगळे दागिने काढून घेतले व ते आपल्या वेशेला दिले मग तिनेही घरातली असेल नसेल ते धन आपल्या जाराला दिले अशी ती विदूर बहुला जोडी सदैव पापकर्मात बुडाले काही दिवसांनी विदूर मरण पावला यमदूताने त्याला मारीत जोडीत यमलोकात नेले व नरकात टाकले आयुष्यभर पापकर्म करणाऱ्या पुण्यकर्म न करणाऱ्याला असेच नरकात जावे लागते मग नरकपुरीतील अनेक दुःखे भोगल्यावर तो विदूर विंद पर्वताच्या दरीत पिशाच्च होऊन फिरू लागला त्याचा वर्ण शेंद्रासारखा होता सगळ्या शरीराला रक्त पित्ती भरलेली होती त्याचे सगळे शरीर नाचलेले होते तहान भुखीने कासावीस होऊन तो दरीत भटकत होता होता रडत होता आपल्या पूर्वजन्मातील पातकांचे फळ भोगीत होता इकडे त्या विधव्या झालेल्या बहुलेला एक मुलगा झाला तो तिला पुण्यापासून झाला होता ते तिलाही माहीत नव्हते पुढे एकदा महाशिवरात्र आली त्यावेळी स्त्री पुरुष गोकर्ण यात्रेला निघाले होते नाना वाद्यांच्या गजरात ध्वजपताका फडकवीत शिवनामाचा जयघोष करीत यात्रा गोकर्णाला निघाली होती बहुला सुद्धा आपल्या लहान मुलाला बरोबर घेऊन त्या यात्रेबरोबर गोकर्णाला गेली बहुलेने स्नान केले महाबळेश्वराचे दर्शन घेतले मग ती शिवपुराणा ऐकावयास बसली त्यावेळी पुराणिक सांगत होते जी स्त्री झार कर्म करते तिला यमदूत भांडून नेतात तिला यमलोकात अनेक प्रकारच्या यमयातना भोगाव्या लागतात लोखंडाची सळी तापवून लाल करून तिच्या योनी मार्गात घालतात या शब्दांनी बहुला अत्यंत अस्वस्थ झाले ती मोठ्याने रडू लागली तिला आपल्या पापकर्माचा पश्चाताप झाला पुराण संपल्यावर तिने पुराणिकांच्या पाया पडून त्यांना आपले सगळे पूर्वचरित्र सा सांगितले आपण कोण कौन कोणती पापकर्म केली ती सगळी तिने पुराणिकांना सांगितली आता या पापातून मुक्त होण्यासाठी मी काय करू कोणते प्राध्त घेऊ असे तिने व्याकुळ होऊन विचारले तेव्हा सद्गुरूंना तिची दया आली त्यांनी तिला ओम नम शिवाय हा शिव पंचाक्षर मंत्र दिला व शिवलीला अमृत श्रवण कर असा उपदेश दिला मग तिने सद्गुरूंच्या मुखाने शिवलीला अमृत श्रवण केले तीर्थक्षेत्री निवास संत सज्जनांची संगत व शिवलीला अमृत श्रवण यामुळे तिची सगळी पापे जळून भस्म झाली ती अंतर्बाह्य अत्यंत पवित्र झाले रात्रंदिवस ती शिवनामाचे स्मरण करू लागली गोकर्ण शेती अत्यंत संन्यस्त वृत्तीने राहू लागले तिने रुद्राक्ष धारण केले शरीराला भस्म लावले आपले सर्वस्व भगवान गोकर्णेश्वराच्या अर्पण केले ते अगदी शिवरूप झाले स्पर्शाने लोखंडाचे सोने होते मिळालेली गटार गंगा पवित्र गंगाच होते त्याप्रमाणे बहुलेची सर्व पापे शिवकृपेने नाहीशी झाली व ती पूर्णपणे शुद्ध पवित्र झाली जे लोक नित्य शिवलीला अमृत श्रवण करतात शिवनामाचा जप करतात ते याच जन्मात मुक्त होतात नित्य नेमाने श्री शिवनाम जप शिवलीला अमृत श्रवण पठन केले असता अन्य कोणतीही साधना करावी लागत नाही शिवस्मरणाने जप तपादी सर्व साधनांचे फळ मिळते म्हणून नित्यनेमाने नेमाने भक्तिभावाने शिवलीला अमृताचे श्रवण पठन करावे अत्यंत पवित्र झालेल्या बहुलेवर भगवान सदाशिव प्रसन्न झाले आणि एक दिवस एकेकाळी एक अत्यंत पापिणी असलेली बहुला दिव्य विमानातून शिवलोकाला गेली बहुले सारख्या अत्यंत पातकी अशा बहुलेचा शंकरांनी उद्गार केला व ते पाहून चौदा भवने आश्चर्यचकित झाले शिवलोकाला गेल्यावर बहुलेने शिवपार्वतीचे स्तवन केले तेव्हा पार्वती माता प्रसन्न झाली व बहुलेला म्हणाली तुला हवा असेल तो वर माग मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेन अंबा भवानीने असे आश्वासन दिले असता बहुला म्हणाली माते माझ्या पतीचा उद्धार कर तो अत्यंत पापी होता त्याला आता कोणती गती मिळाली आहे तो कुठे आहे मला काहीच माहित नाही माते त्याला क्षमा कर त्याच्यावर कृपा करून त्याला पावन कर व येथे आण बहुलीने अशी विनवणी केली असता पार्वतीने ओळखली तिचा पती विंध्य पर्वतात पिशाच होऊन राहिला आहे ती बहुलीला म्हणाली बहुले आता तुझ्या पतीच्या उद्धाराची तळमळ लागली आहे हे पाहून मला अतिशय आनंद होत आहे तुझी आणि तुझ्या पतीची भेट नक्की होईल या क्षणी तुला तुझा पती पिशास्त होऊन विंध्य पर्वतात भटकत आहे आता तो तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात जा त्याला शिवकथा ऐकव म्हणजे तो पावन होऊन येथे येईल पार्वतीने असं सांगितले असता भोवलेला अतिशय आनंद झाला ती तुंबराला बरोबर घेऊन विंध्य पर्वतात गेली तेथे तो विधुर ब्राह्मण पिशाच्च होऊन भटकत असलेला तिला दिसला तुंबराने त्या पिशाशातल्या एका झाडाला बांधले व त्याच्या पुढे शिवकीर्तन सुरू केले त्या शिवकीर्तन श्रवणाने त्या पर्वतातील पशुपक्षी सुद्धा उद्धरून गेले तेथे पिशाशाची काय कथा पिशाच झालेला तो विदुर ब्राह्मण शिवकीर्तन ऐकून भानावर आला त्याची पिशाच्च वृत्ती नाहीशी झाली त्याचा उद्धार झाला भानावर आलेला तो विदुर ब्राह्मण मला सोडा मला सोडा असे म्हणू लागला मग त्याला सोडले तो विदुर तुंबराच्या पाया पडून म्हणाला आज मी धन्य झालो माझा उद्धार झाला तेथे बहुलेला पाहून त्याला रडू कोसळले तो तिला म्हणाला प्रिये तू खरोखरच धन्य आहेस माझ्या सारख्या महापापी माणसाचा या तुंबरामुळे व तुझ्यामुळे उद्धार झाला मग तुंबराने त्याला शिवाय हा शिव पंचाक्षर मंत्र सांगितला त्या मंत्र जपाने विदुर पावन झाला इतक्यात तेथे ते शिवदूत दिव्य विमान घेऊन आले विदुराला दिव्य देह प्राप्त झाला मग शिवदूतांनी त्याला त्या दिव्य विमानातून भगवान शिवाजवळ आणले विदुराने व बहुलाने शिवचरणांवर लोळण घातले त्या क्षणी ती दोघे शिवस्वरूप झाले गंगा सागरात मिळून जाते तशी ती दोघे शिव ब्रह्म स्वरूपात मिसळून गेले शिवपंचा शिवकथा श्रवणाचे रुद्राक्ष भस्म लेपनाचे महात्म्य असे आहे कितीतरी महापापी लोक शिव आराधना उद्धरून गेले शिवस्वरूप झाले भस्मासुराचा वध विदुर वफुलीची कथा ऐकल्यावर शौनकादी ऋषी पुराणकार सुतांना म्हणाले भस्मातून निर्माण झालेल्या शिवद्रोही भस्मा भस्मासुराचा भगवान शंकरांनी वध केला ती सूरज कथा आम्हाला सांगा तेव्हा सूत म्हणाले ऋषी हो ही भस्मासूर कथा शिवपुराणात आली आहे ती कथा आता सांगतो आपण ती एकाग्र चित्ताने व भाव भावाने श्रवण करा ही कथा आहे कैलास पर्वतावरील एकदा प्रदोषकाळी भगवान शंकर आपल्या शरीराला भस्म लावित होते भस्मातील एक खडा त्यांनी जमिनीवर ठेवला त्यावेळी एक मोठे नवल घडले त्या भस्मासुराच्या खडातून एक असुर उत्पन्न झाला तो भस्माचर उत्पन्न झाला म्हणून त्याचे नाव ठेवले भस्मासूर तो हा जोडून शंकरांना म्हणाला प्रभो आपण मला निर्माण केले म्हणून मी आपला सेवक आहे मला काहीतरी काम सांगा मला आपली सेवा करायची आहे तेव्हा शंकर म्हणाले रोज मला नवीन भस्म आणून दे हीच सेवा भस्मासुराने ती गोष्ट आनंदाने कबूल केली मग भस्मासूर भस्म मिळवण्यासाठी पृथ्वी तलावर फिरू लागला शिवरात्र सोमवार प्रदोषवत करणाऱ्या सदैव शिवकर्तन करणाऱ्याचे भस्म सदाशिवाला आवडते अशांचे भस्म तो असूर आणून देऊ लागला पण माकडा अति कोलित द्यावे तसे झाले आणून देणारा उन्मत्त झाला आता या भस्माच्या निमित्ताने गुरु ब्राह्मणांसह सर्व ठार मानावे व पृथ्वीवर राज्य करावे मग इंद्राला विष्णूला ब्रह्मदेवाला व शेवटी शंकराला ठार मानून तैलोक्याचे स्वामित्व मिळवावे अशी राक्षसी महत्वाकांक्षा त्याच्या मनात निर्माण झाली पण त्यासाठी अगोदर शंकरांना फसवले पाहिजे असा विचार करून तो कपटी भस्मासोय शंकराकडे गेला व म्हणाला भोलेनाथ आज मी सगळी पृथ्वी शोधली हो राणे वने गावे पालथी घातली पण शुद्ध असे चिता भस्म कुठेच मिळाले नाही आपण दररोज चिता भस्म देण्याचा माझा नेम आहे पण आता त्यात खंड पडणार म्हणून सदाशिवा मला असा वर द्या की ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवेन त्याचे भस्म व्हावे भोळे सदाशिव वर देण्यास तयार झाले तेव्हा पार्वती म्हणाली ही देवा हा राक्षस कपटी आहे दुष्ट आहे त्याला जर हा वर मिळाला तर हा सगळी पृथ्वी संपवून टाकेन आधीच बोंब मारायची हौस हो त्यात फाल्गुन मास आला असे होईल कामांड पुरुषाला स्त्री राज्याचा मुख्य म्हणून नेमावे किंवा दारुड्याला शिंदीचे वन दाखवावे तसेच याला हा वर दिला तर होईल म्हणून याला हा वर देऊ नका कार्तिकेयाने वीरभद्राने गणेशाने नंदिकेश्वराने ही अशीच विनवणी केली परंतु भगवान शंकरावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही आणि शेवटी भस्मासुराला हवा होता तो वर मिळाला हवा असलेला वर मिळताच भस्मासुराला अत्यंत आनंद झाला तो आनंदाने उड्या मारू लागला आणि त्या क्षणी तो अवघ्या पृथ्वीचे भस्म करीत सुटला ज्याच्या डोक्यावर तो हात ठेवी त्या क्षणी जळून भस्म होत असे त्याने अगणित ब्राह्मणांना ऋषीमुनींना गायींना विद्वान तपस्यांना जाळून टाकले त्या भस्मासुरापुढे कोणाचे काहीही चाले ना जे भीतीने पळाले ते पर्वत गृहात लपून बसले पृथ्वीवर कोणीही फिरावयास तयार होईना मोठमोठ्या रण योद्ध्यांचे सुद्धा भस्मासुरापुढे काहीच झाले ना अशा प्रकारे भस्मासुराने अखंड मनुष्य संहार सुरू केला होता भस्मासूर नित्य नेमाने भस्म आणून देत होता पण शिवशंकरांना मनुष्य संहाराची जाणीव काहीच नव्हती भस्मासुराची महत्वाकांक्षा वाढतच गेली सर्व देवांसह इंद्राला जाळावे मग ब्रह्मदेवाला विष्णूला व शेवटी शंकराला सुद्धा जाळून भस्म करावे व शंकराची त्रैलोक्य सुंदर असलेली पार्वती मिळवावी असे त्याने ठरवले भस्मासुराच्या या कृत्याने पृथ्वीवर हाहाकार माजला सगळे देव भयभीत झाले इंद्र घाबरला ब्रह्मदेवाचा थरकाप उडाला मग सगळे देव विष्णूकडे गेले विष्णू शंकरांना म्हणाले अरे सदाशिवा भस्मासूर सगळे जग जाळून टाकण्यास निघाला आहे आता तो आमचाही नाश केल्याशिवाय राहणार नाही आणि तुझेही दिवस बरे दिसत नाहीत पार्वतीला मात्र जप तेव्हा शंकर हसून म्हणाले तुम्ही सांगितलेल्या हकीकतीवरून भस्मासुराचा अंत जवळ आला आहे असे दिसते तुम्ही निश्चिंतपणे परत जा इतक्यात भस्मासूर तेथे आला आपल्याबद्दल देव कागाळी करीत आहेत हे पाहून तो चिडला आता या सर्वांना जाळूनच टाकतो अशी त्याने केली भस्मासुराला पाहताच रागावलेले शंकर त्याला म्हणाले अरे भस्मासुरा मी तुला तुझ्या भल्यासाठीच भर दिला त्याचा तू गैरफायदा घेतो आहेस तू पृथ्वीचा संहार केलास तुला लाज आहे का शंकराचे शब्द ऐकताच क्रुद्ध झालेला भस्मासूर शंकरांना म्हणाला आता तुझ्याच डोक्यावर हात ठेवतो तुझी सुंदर बायको मला दे तुझ्या सारख्या म्हाताऱ्याला इतकी सुंदर बायको हवीच कशाला असे म्हणून शंकराच्या डोक्यावर हात ठेवण्यास पुढे आला ते पाहून शंकर पळत सुटले इतर सर्व ऋषी पळत सुटले भस्मासुर शंकराचा पाठलाग करू लागला थांब जोगड्या आता तुलाही जाळून टाकतो असे ओरडत भस्मासूर शंकराच्या मागे धावू लागला अहो वेदशास्त्रांनाही ज्याचा पार लागत नाही त्या शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता कोटी कोटी वर्ष भस्मासूर शंकराचा पाठलाग करीत होता पण सर्वेश्वर शंकर त्याच्या हाती लागत नव्हते मूर्ख होता त्याला -सार विवेक वर प्राप्तीने तो अहंकारी बनला होता नाही त्या विश्वंभर विश्वचालक शंकरांना भस्मासूर पकडू पाहत होता भयभीत झालेल्या पार्वतीने भस्मासुराचे आलेले हे संकट दूर करण्यासाठी भगवान विष्णूंचा धावा केला पार्वतीने धावा करताच विष्णू म्हणून मोहिनीचे रूप धारण करून भस्मासुराच्या पुढे आले शंकर वटवृक्ष बनून लांबूनच सगळी गंमत पाहू लागले मोहिनीचे रूप लावण्य पाहून भस्मासुर अगदी विडावून गेला तो म्हणाला सुंदरी तुझ्यावरून लक्ष्मी पार्वती ओवाळून टाकाव्यात इतकी तू सुंदर आहेस तुझी पदकमले जिथे उमटतात तेथील ते सुगंध घेण्यासाठी वसंत ऋतू सुद्धा धावत येतो म्हणून हे सुंदरी तू माझ्या गळ्यात वरमाला घाल मी तुझा कायमचा दास होईल मोहिनी हसून म्हणाले असुरा मी तुला नक्कीच वरेन पण त्यासाठी तुला त्या वटवृक्षाजवळ यावे लागेल त्या वृक्षावर माझे आराध्य दैवत आहेत लग्नागोदर पतीसह मी तेथे नृत्य गायन करीन असा मी नवस केला होता तेथे ते नृत्य करताना मी जेथे जेथे हात ठेवेन तेथे तेथे ते तूही ते हात ठेवा वयास हवा मी जसे हावभाव करीन तसे या तू करावयास थु हवे यात जर तू थोडीसुद्धा चूक केलीस तर माझे दैवत तुझ्यावर कोपेन कामांड बनलेल्या व परिणामाचा कसलाही विचार न केलेल्या भस्मासुराने सारे काही कबूल केले मग मोहिनी त्याला घेऊन वटवृक्षाजवळ आली तिने नृत्य सुरू केले ती जसे हावभाव करी तसे तो भस्मासुर करू लागला तो आनंदाने बेभान होऊन नाचू लागला मग मोहिनीने नाचता नाचता आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला भस्मासुरानेही आपला हात स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि त्या क्षणी भस्मासूर जळून भस्म झाला शंकराकडून मिळवलेला हा वर अशा प्रकारे त्याच्यावर शापाप्रमाणे उलटला मग भगवान विष्णू म्हणून मोहिनी रूप टाकून चतुर्भुज स्वरूपात प्रकट झाले भगवान शंकरही वटवृक्षाचा त्याग करून तिथे प्रकट झाले हरिहरांची भेट झाली त्यावेळी देवांनी पुष्पवृष्टी केली हरिहरांच्या गळ्यात पुष्पमाळा घातल्या त्यावेळी मोहिनीचे लावण्य पाहून शंकराचे वीर्य जमिनीवर पडले त्यापासून आसित अंगार चंड क्रोध उन्मत्त कपाल भीषण व संवाद असे अष्टभैरव शिवाचे अंशावतार निर्माण झाले भस्मासुराचा वध झाला आनंद वार्ता अवघ्या त्रैलोक्यात पसरली सगळीकडे आनंदोत्सव सुरू झाला मग हरिहर कैलास पर्वतावर गेले त्यावेळी अंबिका प्रकट झाले तिने हरिहरांना वंदन केले दोघांना आसनावर बसवून त्यांची पूजा केली श्रोते हो सावधान आता अमृताहूनही गोड अशी कथा सांगणार आहे वीरभद्राचा जन्म शिवपार्वती विवाह हो, व कार्तिकेयाचा जन्म या अत्यंत सुरस पवित्र कथा मी सांगणार आहे या अध्यायात कैलास आणि वैकुंठ एक झाले आहेत पर्व काळी अत्यंत पवित्र अशा ग्रंथरूपी गौतमी नदीत भक्तजन बुडी मारून पावन होवत व त्यांना शिवलोकाची प्राप्ती होव स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीला अमृत ग्रंथाचा बारावा अध्याय समाप्त श्री श्याम सदा शिवार्पण असतो शुभम भवतु ओम नमः शिवाय